इतनी शक्ती हमें दे ना दाता, मन का विश्वास.
अरे शाळा भरायचं कुठं प्रार्थना म्हणते? अरे शाळा तर भरू दे.
मी देवाकडे ताकद मागायला लागलोय, इतनी शक्ती हमें देना दाता.
का हगवान लागले होय तुला?
मला नाही लागलेली, सगळीच लागणार आहे.
का डब्याला काय खरडा आणि शेंगदाण्याची चटणी आणलीस होय?
कशी भाजी घेऊन आलास हे?
तुम्हाला दोघांना काय माहित नाही वाटतं.
का आम्हाला माहित करून काय मी लगीन रोज जाणार आहे?
नाही नाही, तुमच्यावर टरपलीच पडत निघणार आहे.
ती पण अशी तशी नव, डीजे वाजवत खामो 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 उई आ नको अ लागतंय लागतंय नको नको.
बास उडी बास.
अरे काय विषय आहे सांग की.
आता आम्ही नाही सांगत जा. अ बघ करते आलो. हा अरे करते का आजारी आहेस काय?
वय का काय चाललंय रे?
ताप, सर्दी, खोकला.
अरे हळू कसा केली तर.
नाही
घरला जा, काय मरायलाच शाळेत.
अरे नाही, ती आज तोंडी परीक्षा आहे म्हणून आलोय रे.
काय आज तोंडी परीक्षा आहे?
अरे काय आज तोंडी परीक्षा आहे?
आता मन पारतो ना त्याला वेदावत येत.
खमो खमो. दवाखान्यात गेलतेस का नाहीस?
गेलतो रात्री, डॉक्टर म्हणले आराम कर.
मग आराम करायला नाही कशाला शाळेत आलीस?
अरे ती आज तोंडी परीक्षा आहे ना म्हणून आलोय.
तुला सर नाही उठवत, तुला बस म्हणेल खाली, का तू असंच पास होणार. तुझ्या जागी मला ताप आला असता तर मला बरं वाटलं असतं तुला.
अरे बुरट्यानो, तुम्हाला कुठं काय माहिती आहे तोंडी परीक्षा आहे म्हणून तर आजारी पडायचं नाटक केलंय मी. बरोबर आहे, बरोबर आहे.
शाळा मराठी माझी शाळा मराठी.
एक साथ नमस्ते.
नमस्ते, बसा. तर मुलांना, तुम्हाला माहितच आहे आपल्या शाळेचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे आपली शाळा उघड्या भराय चालू झाली आहे.
हो सर, माहिती आहे की. किती वेळा सांगतील, बॅनर बनवून लावा कोपऱ्यावर.
रम्या, तुझा थवा उडवीन बघ, मुक्यामाने गबस ना हागस्तोवर मारीन.
आज खरंच टरफले हागायला होते भाऊ.
तर आज तुमची तोंडी परीक्षा आहे. आशा भोसले हाय की अभ्यास केला असचिला, केला नसचिला तर हिमेश रेशमियाच आहे.
आईला माझं काळीज सोडायला लागले.
तर चला सुरू करूया. यश पुढे ये यश.
अरे जागीच रे बोलावलं पुढे.
आईला पहिला नंबर माझाच आहे.
तुझा आवडता विषय कोणता?
भूगोल आहे.
भूगोल. मग तुझी आवडती संख्या शून्य असणार आहे, बरोबर का?
होय सर, तुम्हाला कसं कळालं?
कारण ती पण गोल आहे तुझ्या गंड भोपळ्या.
नाही सर, ती मला जनरल नॉलेजची पहिल्यापासून आवड आहे म्हणून मला भूगोल आवडतो.
बर, मला सांग, सूर्य कुठल्या दिशेने उगवते?
आमच्या घराच्या पाठीमागूनच उगवतोय. मी दररोज सकाळी झोपून उठल्या मागं मुताय जाते की नाही, तेव्हा मला असा पुढे दिसतोय उगाव त्याला.
अरे मुत्र्या, दिशा सांग, दिशा.
अहो सर, आमच्या गल्लीत कोण दिशा नावाची पोरगी नाही, तेव्हा मला नाही येत.
अरे गचपन ढवळ्या, सूर्य कुठल्या दिशेला उगवते ती सांग.
हा हा सूर्य मी सूर्य. ओ सर, एकूण दिशा किती आहेत?
अरे माकडीच्या, जा, चल, चल. भोपळा शून्य आहे तुला. नेक्स्ट रुद्र. रुद्र, तुझा आवडता विषय कोणता?
इंग्लिश.
तुझा आवडता विषय विचारलाय, पप्पाचा नाही.
सर, माझाच आवडता इंग्लिश आहे, पप्पाचा देश आहे.
बर, इंग्रजीचं पुस्तक पुढे घेऊन ये.
बा सर, आणले पुस्तक.
बघ. हा, या धड्याच्या पहिल्या पाच ओळी वाच.
फादर.
हा, फादर आहे, फादर आहे, फादर आहे विधी फ्रेंडशिप आहे.
जी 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 गोल्डी तन.
हा, चल, तुला घातलं चण खायला. चल, तुला वाचा येते का? अरे वाचाय शिक.
सर, वाचायला बोलायचं का नाही बघा.
असं मग बोल.
काय बोलू?
काय पण बोल इंग्लिश मध्ये.
Please like, share, subscribe.
हा? ए, सबर काय, सबर काय, काय युट्यूबचा व्हिडिओ बघून आलीस मी? हा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
हो सर, तुम्ही की बोलला काय पण म्हणून म्हणून.
मग पुस्तकातलं बोल की, काय बोलतोयस? बर सांग, बॅटला मराठीत काय म्हणतात?
बॅटला ना?
हा.
मराठीत ना?
हा हा.
क्रिकेटच्या काय?
अरे काय बैर बिर काय गचपान ढवळ्या, किती वेळा सांगायचं? चल, हे पुस्तक घे आणि वाटलं नाही तुला पण भोपळा झिरो. नॉनसेन्स. नेक्स्ट आनंद. आनंद, तुझा आवडता विषय कोणता?
हा. कोणताच नाही.
कोणताच नाही? मग शाळेला काय टिपऱ्या खेळायला येतोस काय?
होय.
हा?
मला खेळायला आवडतं कारण मला खेळाडू व्हायचंय.
खेळाय आवडते?
होय.
बर मला सांग, आपल्या महाराष्ट्राचा राष्ट्रीय खेळ कोणता?
आयर्या चढाव.
आयरल डाव.
होय. गोट्या खेळ ना गोट्या.
अरे तुझ्या गोट्या फोडल्या तुझ्या माकडा, तुला पण गुटी शून्य. बर नेक्स्ट पार्थ.
सांग, आपला राष्ट्रीय खेळ कोणता?
लपाछपी.
लपाछपी. रोज लपाछपी खेळत असते होय रे?
नाही सर, नाही नाही.
मग कुठला आहे?
इथे तांदूळ.
विट्टी दांडू. अरे दांडू खेळ, विट्टी दांडू आपला राष्ट्रीय खेळ आहे. आपला राष्ट्रीय खेळ सूर पारंब्या. सगळी झाडावर चढत्यात, एक त्यांना शिवाय येते.
हो सर, तुम्ही मला काय खेळायचं विचारू नका. माझा आवडता विषय मराठी आहे, त्याचा विचारा.
बर, मराठीचा विचार. मला सांग, क्रियापद म्हणजे काय?
फरसाना शेंगदाणा चिवडा.
अरे काय सांगायला लागलायस?
खिरापत. आणि कधी कधी डब्याला शिरा पण असते.
खिरापत. तुला क्रियापद विचारले आणि खिरापत सांगते हे, हा? खायला कर आणि बुईला मारायचं. चाल इकडे. तुला पण झिरो आहे. नेक्स्ट रवी. रवी, शाळा ड्रेस कुठे आहे?
शर्ट फाटलाय त्यामुळे घातल्यावर.
तुला फाडू काय?
नको नको.
बर, मला सांग, तुझा आवडता विषय कोणता?
मराठी.
मराठी. पण नामाचे तीन प्रकार आहेत, ते कोणते कोणते सांग.
सकाळी नाम्या सामान्य असते, दुपारी नाम्या बुकवलेला असते आणि संध्याकाळी टाकून असते. हे आमच्या इथले नाम्याचा प्रकार.
अरे तुला काय तुझ्या गल्लीतल्या नाम्याचा प्रकार सांगायला लावले ते, म- मराठीतल्या नाम्याचा प्रकार सांगायला लावले. चाल इकडे, तुला पण zero mark. Nonsense. Next Kartik.
आलो.
ओ सर, हे आजार आहे, बरं नाही.
आजारी आहे? काय झालं याला? काय होतंय?
ताप, सर्दी आजी, खोकला.
दवाखान्यात गेलतास का?
गेलतो, डॉक्टरना औषध दिले.
आणि इंजेक्शन नाही दिलं?
नाही.
हा, यो मेन विषय आहे. इंजेक्शन घ्यायला पाहिजे होतं, त्याशिवाय बरा होत नाही माणूस.
इंजेक्शन?
हा, इंजेक्शन. माझा मित्र डॉक्टर आहे, त्यालाच फोन करतो, थांब. हॅलो डमडेरे डॉक्टर.
हा, बोला की टरपेल सर.
अहो, माझा एक विद्यार्थी आजारी आहे, त्याला ताप आलाय.
हा, ताप आलाय?
होय. अं, येताय का झाडाखालच्या शाळेपाशी?
अहो सर, बाहेर गावी कॅम्प टाकलाय, मी जरा तिकडे आलो हो.
बाहेर गावी गेलाय? अहो, मग कसं करायचं?
सर, एक काम करा, त्याला पॅरासिटामॉलचं इंजेक्शन द्यावं.
मीच देऊ?
सर, एक काम करा, सुईमध्ये औषध भरा आणि सिरीज मधली हवा बाहेर काढा आणि बापासी काय होते त्याला.
मीच टोचू?
टोचा. हो, ठेवू का? ठेवू का? मला इकडे कॅम्प लावलाय, इकडे पेशंट मला गोळा करायचा आहे. ठेवू का? हा. आयला काही काम आहे. चला, काम करूया आपलं.
काय झालं हो सर?
ए, याला उचला, टेबलावर आडवा पाडा. टरपले आता डॉक्टर होणार, देव माणूस.
ए बाबा.
बॉयज, धरा त्याला.
आडवा झोपवायला इथे.
हो सर, दंडात इंजेक्शन द्या की.
खरी गोम हित्ता आहे. दांडात इंजेक्शन घेतल्यावर ती फक्त हातात जातय, खोब्यात घेतलंय की ती पूर्ण शरीरात जातय.
असं आहे वय सर.
मग
तू आता शांत पडून राहा.
आणि काय करू?
तुला काही होणार नाही.
हा मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर.
हो हा म्हणजे औषध या सहित आणि ही सई तुझ्या आ- अश्लील नाही, खोम्यात खोब्यात.
आ, सोडा मला, मला काय नाही झालेलं, मी नाटक करू देतो. होय, नाटक केलं मी तोंडी परीक्षेपासून वाचायसाठी, काय आजारी बिजारी नाही मी.
ए धरा याला, याची शिक्षा हीच आहे, याला ही सई टोचणार.
ए सोडा मला. ए.
ए धरा धरा.
ओम भगनी भागोदरी भस्मासे यो नियम भट स्वाहा.
अरे काय म्हणतोय रे? बहुतेक लाईक करा म्हणतोय.
कमेंट करा म्हणतोय.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
घंटी वाजवा.